ओ ओ मिस्टर, मालक कोण आहे?
हा, ते तिथं गाडी खाली.
मी आहे. जय भीम.
हा
जय भीम.
हा ठीक आहे ठीक आहे. हे बघा मिस्टर, हा रेसिडेन्शियल एरिया आहे. दुपारी दोन वाजता तुम्ही ही गाड्यांची ठकठक करता आणि झोपमोड करता. सिनियर सिटीजन, लहान मुलं यांना किती त्रास होतो याची जाणीव आहे तुम्हाला? ताबडतोब बंद करा, नाहीतर मला काहीतरी करावं लागेल.
काय करणार तुम्ही?
हा, पोलीस कंप्लेंट, तुरुंगात जावं लागेल तुम्हाला.
तुमच्या मायला आता आमची रोजीरोटी तुमच्या झोपेचं टायमिंग बघून कमवायची का आम्ही? काय नाव काय तुमचं?
रामचंद्र गोखले.
तरेच
काय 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 म्हणायचंय का तुम्हाला मिस्टर?
गौतम पगारे नाव आपलं.
काय?
गोखले साहेब, दुपारच्या झोपेची लक्झरी सोडून जरा बाहेर बघा नीट. पोटासाठी शहरात आलेली कमावणारी माणसं नरकाचं जीणं जगतायत. त्यात आहेत की म्हातारी तानी आहेत ना, अहो त्यांच्या झोपेचं सोडा, गोटभर पाणी, संडासाची लाईटीची पण सोय नाही.
अहो मग मला काय सांगताय, सरकारला सांगा.
सरकारकडे मागितल्यावर जर का मिळालं असतं तर बाबासाहेबांनी निळा झेंडा कशाला दिला असता हातामध्ये? मायला आधी शिकू दिलं नाही, नंतर रिझर्वेशनवरनं बोंबा बोंब. आता सुशिक्षित बेकार म्हणून गॅरेज काढले तर यांच्या झोपेची वेळ सांभाळा. नाही मग गाडी ठोकू कधी, रात्री का पहाटे? हा
अच्छा, म्हणजे तुम्ही सांगून ऐकणार नाही, तुम्हाला कायद्याचीच भाषा कळते.
अय गोखले, गॅरेज टाकायच्या आधी तुमच्यासारखे चार पाच जण उघडले का?
उघडले?
हा काय शिक्षण झाल्यानंतर बापाच्या घरी कमी पोलीस स्टेशनात जास्त राहिलो आपण, तेव्हा त्याची भीती नका घालू, कळलं ना? बायकोला शब्द दिलाय ना म्हणून सगळी धतिंगिरी सोडून इमानदारीचा रस्ता धरतोय. उगा ठासू नका, लय भारी पड.
नाही नाही पगारे साहेब, चिडू नका, राघवू नका, गैरसमज होतोय तुमचा. माझा काही प्रॉब्लेम नाहीये, पण ही आमची सौभाग्यवती आहे ना, हिला निद्रानाशाचा त्रास आहे.
दादा, आता तुम्हालाच लोरी गायला सांगतायत बहुतेक.
नाही नाही बरोबर आहे. काय मी म्हटलं तिला, दुपारची झोप वाईट, आळस चढतो पगारे साहेब.
मग हे त्यांना जाऊन सांगा. का कळते? हा?
काम करूया आम्ही जी.
हो.
चल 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 चल.
चिंचा बनवते.
दादा.
हा
हम्म.
ए आले ब आले, पेशवे आले. पेशवे सारसबागेतून आले का काय?
हो, तिथं तळ्यातला गणपती हाय.
हो, नाहीतरी प्रॉब्लेम आल्यावर देव पाण्यात ठेवायची ट्रॅडिशन.